ठाण्यातील तलाव पाळी या परिसरामध्ये Diwali Pahat कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. या कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री Eknath Shinde उपस्थित आहेत.
आपल्याबरोबर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आहेत आपल्याबरोबर. सर, दिवाळी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ठाण्यामध्ये प्रचंड उत्साह, तुम्ही प्रत्येक वर्षी फिरत असता, प्रत्येक स्टेजला जात असता, कसं वाटतं यावर्षी दिवाळी?
यावर्षी Diwali Pahat सगळीकडे आनंदामध्ये साजरी करतायत आणि आपले सण उत्सव जल्लोषात या ठिकाणी Diwali Pahat होताना आपण पाहतोय. सगळीकडे तरुणाई रस्त्यावर आहे आणि दिवाळीचा आनंद लुटतायत. आपले सण उत्सव संस्कृती परंपरा जोपासली पाहिजे, वाढवली पाहिजे. हे सगळे सण उत्सव Dharmaveer Anand Dighe साहेबांनी मोठ्या स्वरूपात साजरे केले. ही परंपरा पुढे नेण्याचं काम या ठिकाणी ठाणेकर करतात.
गेल्या वर्षी सर, गेल्या वर्षी तुम्ही म्हणाला होतात की लँडस्लाइड विक्ट्री मिळणार आहे आणि यावर्षी तुम्हाला मिळालेली आहे, काय काय सांगाल हो सगळ्या?
लोकसभा Mahayuti जिंकली, विधानसभा Mahayuti जिंकली, स्थानिक स्वराज्य संस्था महायुतीचाच भगवा झेंडा फडकेल.
धन्यवाद सर, आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. कॅमेरावर व्हिडिओ अक्षय भाटकर, ABP Majha, Thane.